नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महामुलाखतमध्ये आज आपण एका विशेष विषयाची चर्चा करणार आहोत. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबईमध्ये लोकलमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले आणि या बॉम्बस्फोटामध्ये एकशे एकोणनव्वद लोकांचा बळी गेला, आठशेपेक्षा जास्त लोक जखमी झाले. अलीकडेच उच्च न्यायालयाने या प्रकरणी निकाल दिलेला आहे आणि हा निकाल मुंबईकरांसाठी अत्यंत धक्कादायक आहे, कारण या निकालामध्ये बाराच्या बारा आरोपींना निर्दोष सोडण्यात आलं. आणि याच निकालाबाबत चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर. संजीवजी नमस्कार.
नमस्कार.
निकाल अत्यंत धक्कादायक आहे आणि अनेक लोकांचा आपल्या कानांवर विश्वास बसत नाही अशा प्रकारचा निकाल आहे. तर या निकालावर आपण चर्चा करणार आहोत. हे जे बारा आरोपी निर्दोष सुटले त्याची महत्त्वाची कारणं काय असावीत असं तुम्हाला वाटतं?
निकालपत्र जे आहे त्याप्रमाणे न्यायमूर्तींनी तीन महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित केलेत. एक म्हणजे त्यांनी आरोपींचा जो छळ झाला आणि जबरदस्तीने निवेदनं नोंदवली हा मुद्दा त्यांनी ग्राह्य मानलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी हेही मान्य केलेलं आहे की जो काही उपलब्ध पुरावा होता तो अपुरा आहे, त्याच्या आधारे काही सिद्ध होत नाही. आणि आरोपींचा जो सिद्धांत होता की खोटे पुरावे तयार केले तो काही प्रमाणात त्यांनी मान्य केलेला आहे. आर डी एक्स सापडल्याच्या थिअरीला पण त्यांनी छेद दिलेला आहे. त्यामुळे हा न्याय हा जो निर्णय आहे तो त्यांनी न्यायिक कसोट्यांवरच दिलेला आहे. मात्र त्याच्या मागच्या पार्श्वभूमीवर पाहाल तर यात बरंच काही रहस्य आणि गूढ आहे आणि त्यावर काही ना काही कधी ना कधी त्याच्यावरचा पडदा उठेल ही आशा आज आपण बाळगू शकतो, इतकंच मी या क्षणाला म्हणू शकेन.
बरं, सुरुवातीलाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. या आरोपींनी त्यांच्या शिक्षेला जे आव्हान दिलं होतं त्याच्यामध्ये आरोपीनेच असं म्हटलं होतं की हा इस्लामी जिहादींनी बॉम्बस्फोट केलेला आहे, तर त्याच्या संदर्भात आपण जरा बोलूया.
होय, या प्रकरणामध्ये माझी स्वतःची व्यक्तिगत माहिती थोडीशी आहे की मी स्वतः जेव्हा कारागृहात होतो त्यावेळेला माझ्यासोबत दोन आरोपी होते आणि त्यामुळे मला दोन्ही दृष्टीने संधी मिळाली. एकतर त्यांच्याकडचे पेपर्स मी पाहू शकलो आणि त्यांच्याशी बोलू देखील शकलो आणि त्याचबरोबर त्यापैकी त्यांच्यातल्या एका आरोपीची माहिती आली, एतेशाम नावाचा. त्याने एक वेबसाईट चालवून सगळ्यात माझ्यासोबत दोन आरोपी तिथं होते.
कोण कोण नाव जरा पुन्हा सांगा.
मी जेव्हा कारागृहात होतो दाभोळकर खून प्रकरणामध्ये मला अटक झाली होती आणि पुढे माझा जामीन झाला, निर्दोष मुक्तता झाली. परंतु ज्यावेळेला मी येरवडा कारागृहात होतो त्यावेळेला त्यातले दोन आरोपी माझ्यासोबत होते, माझ्याच बाजूच्या कोठडीमध्ये ते होते.
हं.
एक होता तो आसिफ खान होता आणि दुसरा मोहम्मद फैजल होता.
अच्छा.
आणि त्यांच्याकडे पेपर्सही होते. त्यांनी मला जी माहिती दिली की एक अजून एक आरोपी होता एतेशाम नावाचा, जो नागपूर कारागृहात होता.
एतेशाम म्हणजे हा मुस्लिम होता.
एतेशाम एतेशाम E T S H हो मुस्लिम होता एतेशाम. आणि त्या एतेशामने एक वेबसाईट त्याच्या काढली होती. अर्थात तो तुरुंगात होता पण त्याने इतरांच्या मार्फत ती चालवली होती आणि याचे सगळे कागदपत्र त्याने त्या वेबसाईटवर टाकले होते, सगळ्या साक्षी वगैरे.
अच्छा. हं.
दुर्दैवाने ती नंतर वेबसाईट बंद पडली आणि मी ती पूर्ण वाचली तरी सुद्धा मी ते डाउनलोड करून घेऊ शकलो नाही.
हं.
पण ते सगळे पेपर वाचल्यानंतर आणि यांच्याशी बोलल्यानंतर माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की जी रेकॉर्डवर सुद्धा आहे की या आरोपींचीच अशी भूमिका होती की जिहादी अतिरेक्यांनी हे काम केलेलं आहे आणि ही जिहादी अतिरेकी मंडळी इंडियन मुजाहिदीन या संघटनेशी कनेक्टेड आहेत.
हं. अच्छा.
तुम्हाला माहित असेल की इंडियन मुजाहिदीन ही भटकळची, रियाज भटकळची संघटना होती आणि मँगलोरमधला भटकळ यांनी देशभरामध्ये जाळं पसरलं होतं.
हं, हं. हं, हं.
परदेशातून तो ते चालवत होता. नेपाळ मार्गे तो काही करत होता, पाकिस्तानात काही त्याची पाळंमुळं होती, त्यानंतर दुबई मार्फत तो करत होता. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या, हा त्यांचा डिफेन्स होता.
हं. हं.
इतकंच नव्हे तर ज्या एका इंडियन मुजाहिदीनच्या अतिरेक्याला अटक झाली होती, सादिक शेख, ज्याचा कबुली जबाब होता दिल्ली पोलिसांकडे, त्याला त्यांनी न्यायालयामार्फत समन पाठवून बोलवून घेतलं होतं आणि त्याला प्रश्न विचारताना त्यांनी हा सिद्धांत मांडला होता की हा जो स्फोट आहे तो इस्लामी अतिरेक्यांनी इंडियन मुजाहिदीनच्या मार्फत केला होता.
हं. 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 हं.
म्हणजे आरोपींचा पण डिफेन्स असाच होता की आम्ही निर्दोष आहोत.
हं.
मलाही वाटतं की ते निर्दोषच होते, खऱ्या आरोपींना पकडलं गेलं नाही, हा त्यांचा डिफेन्स होता.
हं.
आणि आजच्या निकालामध्ये एक गोष्ट तुम्हाला मला सांगितली पाहिजे की निकालपत्रात या सादिक शेखचा किंवा इंडियन मुजाहिदीनचा उल्लेख नाही.
हं. अच्छा.
न्यायमूर्तींनी असं केलेलं आहे की पुरावे काय आहे त्याच्या आधारे त्यांना निर्दोष सोडलेला आहे. म्हणजे थोडीशी न्यायमूर्तींनी एक संयमी म्हणा किंवा एक मर्यादित भूमिका घेतलेली आहे की तुम्ही आरोपी आहात तर पुराव्या आधारे तुम्हाला शिक्षा होईल किंवा तुम्ही सुटाल, सोडून दिलेलं आहे. पोलिसांवर छळ केला या व्यतिरिक्त कुठचे ताशेरे त्यामध्ये नाही आहेत.
हं.
आणि कळीचा मुद्दा तिथंच आहे की मग हा वाद जो निर्माण झाला की खरे आरोपी कोण, केलं कुणी, या वादाचं उत्तर आपल्याला कधी मिळणार हा खरं म्हणजे प्रश्न आहे आज.
हा सादिक शेख जो आहे त्याच्याबद्दल जरा तपशिलाने आम्हाला सांगा की नेमकं काय प्रकरण आहे.
हो, काय झालं होतं की पहिल्यांदा सुरुवातीला भारतामध्ये सिमी होती आणि सिमी ही विद्यार्थ्यांची संघटना होती, त्यावर बंदी आली.
हं.
सिमीचे बरेच कार्यकर्ते विविध कृत्यांमध्ये सहभागी होते असा आरोप आहे.
सिमी ही जिहादी विद्यार्थ्यांची संघटना होती.
हा, जिहादी संघटना होती, होय जिहादी होती आणि सुरुवातीला ती अधिकृत संघटना होती.
हं. हं.
नंतर त्यांचा बऱ्याच कृत्यांमधला सहभाग आल्यानंतर त्यांच्यावरती बंदी घालण्यात आली आणि बऱ्याच कार्यकर्त्यांवर केसेस झाल्या, त्या सिद्धही झाल्या.
हं.
त्यानंतर आली गोष्ट ती दुसरी संघटना आली ती लष्कर ए तोयबा. ही पाकिस्तानच्या लष्करानेच निर्माण केलेली होती आणि त्याच्या
लष्कर ए तोयबा ही भारतात कार्यरत होती संघटना,
कार्यरत होती संघटना आणि लष्कर ए तोयबाने बरीच कृत्य केली, त्याची जबाबदारी सुद्धा त्यांनी घेतली, निरनिराळे बॉम्ब हल्ले, काही हत्या. आणि त्यानंतर
परंतु मला वाटतं ही संघटना पाकिस्तानातली होती आणि इथे येऊन कारवाया करायची म्हणजे
होय, म्हणजे त्याचे मास्टर माइंड वगैरे सगळे तिथं होते आणि भारतातले भाडोत्री गुंड किंवा भारतातली काही माथी फिरलेली मुसलमान तरुण त्यांना ते वापरत असत.
हां.
म्हणजे त्याचा कट कुठचाही भारतात रचला जात नव्हता लष्कर ए तोयबाचा.
हं.
सगळी सूत्र पाकिस्तानमधून हलत होती. एका प्रकारचं भारताशी केलेलं ते युद्ध होतं भारतातल्या तरुणांना वापरून, मुस्लिम तरुणांना. आणि मग जी इंडियन मुजाहिद्दीन आली ती सगळ्यात पुढची आवृत्ती होती. इंडियन मुजाहिद्दीन ही अतिशय बलवान अशी तर अतिरेकी संघटना होती, जिचा प्रमुख हा रियाज भटकळ होता. पुढे तो पकडला गेला. परंतु ह्या संघटनेचं वैशिष्ट्य असं होतं की यांनी भारतात फंड उभे केले, पाकिस्तानची मदत घेतली, निश्चित घेतली. ही राज्यांच्या पलीकडे गेली, म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक या सगळ्या राज्यांमध्ये, उत्तर प्रदेश यांनी पाळंमुळं घेतली आणि एका राज्यातली मंडळी म्हणजे उत्तर प्रदेशातली त्यांनी महाराष्ट्रात येऊन गुन्हे केले.
मला वाटतं तुम्ही रियाज भटकळचं जे नाव घेतलं ते यासीन भटकळ आहे, कारण रियाज भटकळ आणि त्याचा भाऊ इक्बाल हा पाकिस्तानात पळून गेलेला आहे.
हो, बरोबर आहे. आणि हा बरोबर, यासीन भटकळ पकडला गेला. रियाज बद्दल असं होतं की रियाजचा हा लेफ्टनंट सादिक शेख, सादिक शेखचा उल्लेखच मुळात कमांडर असा केला जातो.
हम्म. अच्छा.
तर ह्या भारतामधल्या स्फोटाचं नेतृत्व त्याच्याकडे होतं आणि ह्या माणसाला दुसऱ्या एका स्फोटासंदर्भात तो अपघाताने पकडला गेला. त्यामध्ये दिल्लीचे पोलीस आणि अहमदाबादचे पोलीस यांनी एकत्रित कारवाई केली होती.
हम्म. हम्म.
पकडला गेला. पकडला गेल्यानंतर त्याचं असं झालं की त्याची पार्श्वभूमी अशी होती की त्याचे आई वडील कम्युनिस्ट होते, साम्यवादी होते आणि त्या विचारातून तो भरकटत भरकटत शेवटी इस्लामी जिहादी झाला होता.
हम्म. हम्म.
त्याने असं आपल्या जबाबात म्हटलं की मला पश्चाताप झाला म्हणून मी हे सगळं सांगतोय, पण त्याच्यावर काही माझा फारसा विश्वास नाही, कदाचित त्याला असं वाटत असेल की त्यामुळे आपण सुटू. पण त्याने त्याचा अगदी सगळा तपशील दिला.
हम्म.
म्हणजे मुंबईमध्ये डॉक्टर शहानवाज नावाच्या डॉक्टरला तो भेटला.
हम्म.
अजून एक दुसरा आसिफ, म्हणजे जो अटकेत होता तो आसिफ खान वेगळा, अजून एक आसिफ आहे, त्याच्याशी कसं बोलणं झालं, शिवडीला त्यांनी कुठे जागा भाड्याने घेतली, त्यांनी आर डी एक्स कुठून आणलं, त्याची जुळवाजुळव कुठे केली, खरेदी कुठे केली, असा कित्येक तासांचा जबाब त्यांनी दिला.
हम्म.
त्या पोलिसांनी त्याचं व्हिडिओ शूटिंग केलं, तो रेकॉर्ड केला.
ओके. हा जबाब दिल्ली पोलिसांना त्याने दिला.
होय. आणि तो दिल्ली पोलिसांना दिलेला जबाब, यातली गंमत अशी आहे की तो एकशे चौसष्ट कलमाखाली म्हणजे मॅजिस्ट्रेट पुढे झालेला कबुली जबाब आहे.
ओके.
आणि हा कबुली जबाब जेव्हा बाहेर आला तेव्हा या मुंबईच्या आरोपींनी जे आता जे निर्दोष सुटले त्यांच्या खटल्यामध्ये त्यांनी न्यायाकडे न्यायालयाकडे विनंती केली की तुम्ही याला समन देऊन बोलवा, कारण हा जे काय सांगेल त्यामुळे आमची निर्दोष मुक्तता होऊ शकेल.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला ज्या वेळेला इथं आणलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपण यामध्ये अटकू शकतो.
हम्म.
त्यात असं झालं होतं की जेव्हा त्याला पकडलं दिल्ली पोलिसांनी त्यावेळेला मुंबईच्या एटीएसने सुद्धा त्याला ताब्यात घेतलं.
अच्छा.
आणि फार विचित्र घटना अशी घडली की त्याच्या जबाबातल्या कुठच्याच गोष्टीचा काहीही तपास न करता एटीएसनी न्यायालयाला असं सांगितलं की आम्ही त्याची नार्को वगैरे केलेली आहे आणि त्यात काही मिळून आलं नाही, आमचा तपास खुंटला आहे, म्हणून त्याला डिस्चार्ज किंवा दोषमुक्त करा असं एटीएसनी सांगितलं.
हम्म.
आणि आठमध्ये तो त्यामधून दोषमुक्त होऊन त्या केसमधून तो पूर्णपणे सुटला. आणि त्याने जी जी नावं घेतली, शहानवाज किंवा तो दुसरा आसिफ, हा आसिफ नाही, तर त्यांना काही त्यांच्या विरुद्ध त्यांनी केलं नाही. सगळ्यांची त्यांनी दोषमुक्तता करवून त्यांनी अशी भूमिका घेतली की एकशे चौसष्ट कलमाचं जे हे कबुली जबाब आहे हा केवळ आमची दिशाभूल करण्यासाठी दिलेला आहे, अशी भूमिका घेऊन त्यांनी त्याला सोडून दिलं आणि या प्रकरणात तपासच एटीएसने केला नाही.
अच्छा.
अच्छा, म्हणजे जो खरा आरोपी आहे, जो खरा कल्प्रिट आहे त्याला मुकाट सोडलं आणि ज्यांचा संबंध नाही असं मुंबई उच्च न्यायालय न्यायालयाने म्हटलेलं आहे.
होय, त्यांनी त्याला मोकळं नाही, हे काय झालेलं आहे, हे मूळ निकालपत्रात आलेलं आहे.
हां.
मुंबई उच्च न्यायालयाने असं केलेलं आहे, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे, की त्यांनी फक्त तीनच मुद्दे घेतले की तुमच्या विरुद्धचा पुरावा अपुरा आहे, तुमचे जे कबुली जबाब आहेत ते ग्राह्य नाहीत कारण ते मारहाणीच्या आधारावर घेतले आहेत असं माझं प्रथमदर्शनी मत झालं आहे, आणि आरडीएक्सच्या थिअरीमध्ये तथ्य वाटत नाही याच्या आधारे सोडलेलं आहे. म्हणून मी म्हटलं मगाशी की उच्च न्यायालयाचा निर्णय बराचसा सौम्य आणि काही प्रमाणामध्ये त्यामध्ये तुम्ही म्हणाल की संयमी भूमिका घेणार आहे.
हं.
खरं म्हणजे याचा खोल तपास व्हायला पाहिजे होता. आता त्याच्यावर तर सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती किंवा स्टे दिलेला आहे, त्याने प्रकरण अजून गंभीर झालेलं आहे, कारण स्थगितीमुळे आरोपी तर घरी आहेत ते.
हं, हं. अच्छा. हं.
एकीकडे जनक्षोभ आहे प्रचंड, तुम्ही जाणता त्याला, तुम्ही यापूर्वी याच्यावर कार्यक्रमही केलेला आहे, तर त्याच्यात जनक्षोभ पण लोकांमध्ये आहे, पीडितांमध्ये दुःख आहे, आणि त्याचबरोबर जे पीडित आहेत त्यांना सुद्धा आता न्याय मागण्याची सोय नाही राहिलेली. कारण जर त्यांनी यावर न्याय मागितला किंवा पुढची चौकशी मागितली तर एक सांगितलं जाणार आहे की तुमचं सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित आहे, हे मॅटर सबज्युडीस आहे, न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे या न्यायाच्या या निकालाच्या आधारे आणि चौकशी नाही होऊ शकणार.
हं.
त्यामुळे आता हे सर्वोच्च न्यायालयामध्ये तुम्हाला कल्पना आहे की वीस पंचवीस वर्षापर्यंत प्रकरणं राहतात अशी.
हं.
मुंबई उच्च न्यायालयालाच हे प्रकरण ऐकण्यासाठी जवळपास बारा तेरा वर्ष लागली होती, तर सुप्रीम कोर्टामध्ये तर अजून खूप मोठं जास्त लोड आहे, बोजा आहे, त्यामुळे ते कधी ऐकतील माहीत नाही.
बरोबर.
कदाचित दोन हजार अठ्ठेचाळीस पंचेचाळीस साली ते होईल, तोपर्यंत पीडितांच्या नातेवाईकांपैकी तरी कोणी असेल की नाही याची शंका आहे. त्यामुळे आता इतकी निराशा आमच्या सगळ्यांच्या मनात आहे की दहशतवाद्यांनी केलेले कृत्य इस्लामी, ते आरोपी तसं म्हणतायत, पोलिसांना सापडले होते एटीएसला, पण आता पीडितांना न्याय मिळेल की नाही हा खूप मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहे.
बरं, हा जो अशा प्रकारचा तपास झाला की खरा कल्प्रिट, खरा आरोपी ए टी एसच्या ताब्यात आहे, परंतु त्याला मुक्त केलं जातं, निर्दोष सोडलं जातं आणि निर्दोषांना तुरुंगात डांबलं जातं, तर हे नेमकं काय घडलं असं तुम्हाला वाटतं?
नाही, मी हे प्रकरण फार जवळून पाहिलं. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे माझ्यासोबत दोन आरोपी होते.
हं.
माझे त्यांच्याशी अत्यंत सविस्तर बोलणं व्हायचं, कारण ते फार चांगले वागायचे, वर्तन त्यांचं चांगलं होतं, गप्पा व्हायच्या, कारण मी एक आरोपी होतो दुसऱ्या प्रकरणातला. पेपर्स मी पूर्ण वाचले, एतेशामने जे अर्ज केले होते ते मी पाहिले, त्याचा पूर्ण जबाब बाहेर आल्यानंतर मी व्हिडिओ त्याचा पाहिला, त्याचा जबाब मी पूर्ण वाचला जो त्यावेळेला रेकॉर्डला नव्हता. आणि माझी एक माझ्या मनाची खात्री आहे की तत्कालीन जे राज्यकर्ते होते म्हणजे काँग्रेस आणि एन सी पी यांचे, त्यांचं ते एक कारस्थानच होतं एका प्रकारे. म्हणजे मला असं वाटतं की एकीकडे आम्ही बघतो आहोत की मुसलमानांचे काहीतरी आम्ही तारणहर्ते आहोत, आम्ही त्यांना वाचवू आणि काहीतरी हे उजव्या विचारसरणीचे किंवा भाजप वगैरे पक्ष काहीतरी करतायत मुसलमानांच्या विरुद्ध म्हणून ते बिथरले तसं म्हणायचं.
इस्लामी किंवा जिहादी दहशतवाद अस्तित्वातच नाही असं सांगायचं आणि त्याचबरोबर अशा केसेसमध्ये गोरगरीब मुसलमान युवकांना आरोपी करायचं. इतपतच हे नव्हतं तर ज्या खऱ्यांना सोडायचं, खऱ्यांना का सोडलं हे आज सुद्धा गूढ आहे. म्हणजे सरकारला कळल्यानंतर सरकारने करायला हवं होतं. आता हे न केल्याने काय घडलं की ते संघटना मोकाट राहिली, इतरांना उत्तेजन मिळालं, अजून बरेचसे स्फोट आणि हत्या भारतभरात घडल्या.
हम्म.
आणि त्याच्यानंतर परत हे काँग्रेस एनसीपीची मंडळी हे सांगायला मोकळी झाली की बघा बघा ती मुसलमानांची ना ती प्रतिक्रिया आहे. आणि एक वर्ग चक्क असं म्हणू लागला की याच्यामध्ये हिंदुत्ववाद्यांचा हात आहे. म्हणजे मला या प्रकारे देशभरामध्ये एक कन्फ्युजन किंवा गोंधळ निर्माण करायचा की मुसलमानांना एकीकडे असं वाटणार की या देशातले पोलीस वगैरे आहेत ते निकम्मी आहेत, ते आम्हाला आरोपी बनवत आहेत. दुसरीकडे त्यांना असं वाटणार की हिंदुत्ववादी करत असले पाहिजे, तसं सर्वसामान्य मुसलमानांना वाटू शकतं. त्याचबरोबर खऱ्या ज्या गुन्हेगारांना मोकाट सोडायचं त्यांनी ते करायचं आणि त्या गोंधळाचा फायदा घेऊन पुन्हा हिंदुत्व परिवाराला किंवा भाजप, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांना दोष द्यायचा, असं एकंदर कारस्थान होतं. याचं कारण तुम्हाला एक महत्वाचं सांगतो की जेव्हा अर्बन नक्षल प्रकरण आलं तेव्हा तुम्हाला आठवत असेल की जेव्हा शिवसेनेचा शपथविधी झाला त्याच्या एका महिन्याच्या आत शरद पवार काय म्हणाले की आम्ही एक एस I T स्थापन करणार आहोत. मग तसं त्यांनी तेव्हा काय नाही म्हटलं, म्हणजे इतपत त्यांना कळलं. आता अर्बन नक्षल प्रकरण हा काय आजचा विषय नाही, पण मी हे सांगू इच्छितो की त्यांना तेवढी माहिती होती आणि ही माहिती त्यांच्याकडे गेली नव्हती का? मग इथं एस I T का नाही स्थापन केली? करायला हवी होती, चांगल्या अधिकाऱ्यांना घ्यायला हवं होतं. त्यामुळे हे एका प्रकारे मुद्दाम केलं गेलं होतं आणि त्याबद्दल एकीकडे एक कमालीचा निब्बरपणा किंवा जाड कातडी त्यांची होती की हो ते स्फोट झाले तर काय होतंय, स्फोटामध्ये हे राजकारणी काही मरत नाहीत, सर्वसामान्यांना मरू दे, हिंदूंना सुद्धा असुरक्षिततेच्या भावनेखाली राहू दे आणि आपण फक्त आपल्या विरोधकांना बदनाम करूया, असं कुठेतरी काँग्रेस एनसीपीचा कट होता हे मानायला निश्चितपणे वाव आहे.
बरं, हे जे दोन हजार सहाच्या बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये झालं ते अनेकदा झालेलं आहे असं निदर्शनास आलेलं आहे.
अनेकदा
याच्या व्यतिरिक्त कोणत्या प्रकरणामध्ये अशा प्रकारचा निकाल लागलेला आहे?
अनेक अनेकदा झालेलं आहे. यातली दोन सूत्र तुम्ही लक्षात घ्या. पहिलं म्हणजे ना, मी जेवढ्या केसेस पाहिल्या त्यामध्ये पोलिसांकडून एक खोटे पुरावे निर्माण करण्याचं प्रकरण घडतं. काही वेळा पोलिसांची खात्री असते की कोणीतरी आरोपी हा गुन्हेगार आहे आणि त्या साक्षीमध्ये त्रुटी भरून काढण्यासाठी काही ते असे त्यांचा ज्याला आपण म्हणतो ना
Fill in the gaps.
fill in the gaps, habitual witness किंवा असा असतो तो तो ते उभ्या करतात. त्यामध्ये पोलिसांनी तपास केलेला असतो परंतु तिथे गॅप आलेली असते आणि काही प्रकरणात पूर्ण निर्दोषच व्यक्तींना घालतात असं घडलेलं आहे. जसं की तुम्ही पहा, आणि यातलं आणखी दुसरं सूत्र असं की त्यामधले पोलीस अधिकारी कायम असतात.
हम्म.
आता मालेगाव आठ मध्ये एनआयएने रिपोर्ट दिला होता की त्यांनी आरडीएक्स ठेवण्याचं नाटक केलं आणि आरडीएक्स तिथं नव्हतं, आरडीएक्स एटीएसने ठेवलं असा निष्कर्ष कोणी काढला तर एनआयएने.
हम्म. हम्म.
बरं, ह्या मालेगाव दोन हजार आठ ज्यामध्ये हिंदू दहशतवादाचा केवढा तरी म्हणजे Danka पिटला गेला अक्षरशः, त्या प्रकरणामधले तपास अधिकारी कोण होते तर हे सुनील माने जे अंटालिया प्रकरणात अटकेत गेले ते, खानविलकर ज्यांना लाच प्रकरणाबद्दल पकडलं ते, सचिन कदम जे त्या या प्रकरणात सुद्धा होते, म्हणजे हे तीन अधिकाऱ्यांची मी नावं का घेतो, ही मला वरवर पाहता दिसली, इतरही आहेत.
हम्म. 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 हं.
ही तीन नावं आहेत, ही मालेगाव आठ मध्ये सुद्धा आहेत आणि ही या ट्रेन ब्लास्ट केसमध्ये सुद्धा आहेत.
लोकल हां, लोकल बॉम्बस्फोट.
लोकल बॉम्बस्फोटामध्ये, साखळी बॉम्बस्फोटामध्ये सुद्धा ते आहेत, ट्रेन बॉम्बस्फोटामध्ये.
हं.
आणि ती मालेगाव दोन हजार सहा मध्ये सुद्धा यांनी यातल्या काही आरोपींना आरोपी बनवून टाकलं. सहा मध्ये सुद्धा रिपोर्ट आहे की आरडीएक्स प्लांट केला असा एनआयएनएस रिपोर्ट दिला.
अच्छा.
म्हणजे किती गंभीर आहे बघा.
म्हणजे आरोपी बनवण्याची जी फॅक्टरी होती त्याचे हे कर्ते धर्ते होते.
हे करते धरते होते.
हं.
म्हणजे असं आहे का? आणि बरं, ही सगळी अधिकारी मंडळी आहे ती महाराष्ट्रातली आहेत, ही सगळी सब इन्स्पेक्टर पदावरनं पुढे गेलेली मंडळी आहेत.
हं.
मग यांनाच दोष देणार का? तर नाही. तुम्ही आता हे सचिन वाझे प्रकरण बघितलेलं आहे किंवा सुनील माने अंटालियाचं, तुम्हाला ठाऊक आहे का सूचना वरून आल्या होत्या, म्हणजे कमिशनर किंवा इतरांकडनं आल्या होत्या किंवा तत्कालीन राज्यकर्त्यांकडनं आल्या होत्या.
हं. हं.
आणि हे मला अजिबात शक्य वाटत नाही की एवढा मोठा स्फोट घडला, तो स्फोट घडवला किंवा त्याच्यानंतर ते दडपलं, हे कमिशनर लेवलचा अधिकारी का करेल? म्हणजे माझं थेट असं म्हणणं आहे की तत्कालीन गृहमंत्री, तत्कालीन गृह सचिव, तत्कालीन लॉचे सचिव यांचा काय याच्यामध्ये हात होता हे बघायला पाहिजे.
हं.
आणि गृह मंत्रालयाची सूत्र ज्यांच्याकडे होती ते कोणाला विचारत होते सगळ्यांनाच माहिती आहे, त्यांचे कर्ते धर्ते कोण होते. म्हणजे ज्यांनी आता विधान केलं पवारांनी, त्यांनी तेव्हा त्यांनी काही बघितलंच नसेल हे शक्य नाही. कारण तुम्हाला माहिती आहे की त्र्याण्णव मध्ये ब्लास्ट झाला त्यावेळेला पण त्यांनी ठोकून सांगितलेलं की एका मशिदीमध्ये वगैरे सुद्धा झाला, एका मुस्लिम भागात झाला का, तर म्हणे मला लोकांमध्ये, हा बरोबर बरोबर, त्यांनी नाव घेतलं आणि म्हणाले का, का तर मला लोकांना असं दाखवायचं होतं की याच्यामध्ये मुसलमानांचा हात नाही आणि मी खोटं बोललोय, त्यांनी कबूल केलं.
हं. कनार्क बंदर.
आता हे त्यांनी धार्मिक सलोखा राखण्यासाठी केलं. मग दोन हजार सहा मध्ये त्यांनी याच्याकडे लक्षच दिलं नाही किंवा त्यांनी ते तेव्हाच्या कमिशनरवर सोडलं होतं पवारांनी, असं म्हणणं अशक्य आहे. म्हणजे याचा अर्थ ह्या कटामध्ये बऱ्याच बड्या व्यक्तींचा हात आहे, सनदी अधिकाऱ्यांचा, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा, गृह सचिव पातळीवरच्या लोकांचा हात आहे आणि तिथून ते रचलं गेलं होतं.
बरं, थोडं आपण मागे जाऊ. मी तुम्हाला हा प्रश्न आधी विचारणार होतो. तुम्ही त्या तुमच्या तुरुंगामध्ये जे कैदी होते, जे या प्रकरणामध्ये आरोपी होते, त्यांच्याबद्दल इतकं ठामपणे सांगताय, तर त्यांच्यासोबत तुम्हाला जे काही अनुभव आले, त्यांच्यासोबत तुमची जी काही चर्चा आली, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
हा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ज्या वेळेला माझा असा अनुभव आहे, एक वकील म्हणून आहे आणि नंतर मी स्वतः कारागृहात गेल्यानंतर आहे, की नॉर्मली असं आहे की जसं डाईंग डिक्लरेशन म्हणतो, म्हणजे मरणारा माणूस सहसा खोटं बोलत नाही, तसंच तुरुंगामध्ये कैदी बिनदिक्कत बोलतात आणि त्यावेळेला एक सहानुभूती पण असते, हा आपल्या बरोबर आलेला आहे. तर ते कैदी माझी मनमोकळेपणाने बोलले. मी काय त्यांना सर्टिफिकेट काही कुठचं, त्याचा एक होता तो आसिफ खान होता, हा मला वाटतं लोखंडवाला बिल्डरकडे तो इंजिनियर होता, तेहतीसाव्या वर्षी त्याला पकडलं.
नाव सांगा जरा. हं, हं.
आणि दुसरा होता तो मोहम्मद फैजल होता.
हं.
मोहम्मद फैजल हा फिल्म इंडस्ट्रीशी, एंटरटेनमेंट इंडस्ट्रीशी निगडीत होता. या दोघांची पार्श्वभूमी काय होती की त्यांनी जे मला सांगितलं आणि ते पेपर त्यांची पत्र पण आहेत, त्यांचा जबाबात आहे की जे आरोपी पकडले त्यापैकी एक जोडगोळी मामा भाच्यांची होती, म्हणजे मामा भाचे आहेत नात्यातले होते, आणि बाकीचे दहा आरोपी इतर होते. हे कुणी आरोपी एकमेकांना ओळखत सुद्धा नव्हते.
हं.
तर यांनी केलं काय की नंतर काही अधिकाऱ्यांनी बोलताना त्याचा उल्लेख सुद्धा केला. हे रेकॉर्ड कुठे नाही पण तो उल्लेख आहे की त्यामध्ये उल्लेख असा होता की त्यांनी त्या ट्रेन ब्लास्टच्या संदर्भात रोमिंग शोधून काढलं की कोणकोणत्या परिसरात होते आणि मग त्यांनी एक एक शोधलं. जसं की हा जो मोहम्मद फैजल होता हा दुबईला गेला होता, पाकिस्तानात एका लग्नाला गेला होता त्याच्या नातेवाईकाच्या, तर अच्छा पाकिस्तानात गेला. मग त्यांनी एक मुसलमान कैदी शोधला जो पाक पाक नागरिक होता पाकिस्तानचा, आणि त्याचं स्टेटमेंट त्यांनी घेतलं की मी पाकिस्तानात दहशतवादाचं ट्रेनिंग घेतलं तेव्हा माझ्यासोबत हा मोहम्मद फैजल होता.
हं.
पुढे त्याने कोर्टात ते नाकारलं, पण तसं त्यांनी घेतलं आणि तो म्हणे काय पाकिस्तानच्या सैन्यात वगैरे होता असं घेतलं.
अच्छा.
तो काय सैन्यात असल्याचा काही पुरावा नाही. आसिफबद्दल त्यांनी असं घेतलं की आसिफचे पूर्वी त्याने सिमीचा कार्यकर्ता म्हणजे जेव्हा बंदी नव्हती त्या काळात त्याने काही आंदोलन वगैरे केलं होतं, तर त्या संदर्भात त्यांनी त्याचं नाव घेतलं.
हं.
म्हणजे अशा प्रकारचे ज्यांच्यावर संशय येऊ शकतो अशा प्रकारची माणसं त्यांनी निवडली.
हं.
आणि लष्कर ए तोयबाचं त्यांनी नाव घेतल्यावर विषयच मिटला, कारण आपोआपच मकोका लागला. लष्कर ए तोयबा म्हणजे गँग आणि मकोका लागू आहे, त्यामुळे त्यांना गरज भासली नाही.
हं.
आणि या बारा जणांचे संबंध दाखवणारे जेवढे साक्षीदार त्यांनी दिले, मग कोणी तो रिक्षावाला असू देत, त्यांना कोणी चहा देणारा माणूस असू देत, हे सगळे हे हॅबिच्युअल पंच, हॅबिच्युअल विटनेस किंवा नेहमीचे
हं. अच्छा. अनेक खटल्यांमध्ये साक्षीदार असलेले,
सराईत पंच होते हे दिसत होतं.
म्हणजे जिथे पोलिसांना साक्षीदार मिळत नाही तिथे यांना उभं करतात.
आणतात. आणि याच्यात तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो, त्यांची एक पंचायत अशी होती की त्यांना आत राहून हे सगळं सांगणं कठीण होतं, त्यांच्यासाठी कोणी कोणी केलं. मी स्वतः येऊन त्यातल्या काही पंचांची नावं पाहिली, त्यातल्या काही साक्षीदारांची नावं पाहिली, बऱ्याच केसेसमध्ये ते साक्षीदार एटीएसचेच आहेत.
अच्छा.
म्हणजे हे मी स्वतः सुद्धा शोधून काढलेलं आहे. मी काही त्यांचा वकील नव्हतो. वकिलांची पण गंमत अशी होती की जेव्हा खाली केस चालली तेव्हा त्या सगळ्यांचे मुस्लिम वकील होते. म्हणजे मुस्लिम वकील कसे होते की त्यांची संघटना वगैरे आहे मदत करणारी, दुर्दैवाने हिंदूंमध्ये तशी संघटना नाही आहे, पण त्यांच्याकडे होती आणि त्यांनी त्यांना मदत केली आरोपींना. जेव्हा उच्च न्यायालयात आलं तेव्हा तुम्ही बघाल की सगळेच हिंदू वकील आहेत त्यांचे.
हो.
म्हणजे यामध्ये आपण असं नाही म्हणू शकणार की काहीतरी न्यायालयाच्या निर्णयात गफलत झालेली आहे. निर्णय हा अगदी न्याय्य आहे. उलट मी थोडंसं न्यायालयात तपासात गफलत झाली, उलट मी थोडासा त्या निर्णयाबद्दल न्यायालयाचा पूर्ण आदर राखून मी थोडासा निराश आहे की न्यायालयाने त्याच्या पुढे जाऊन आदेश द्यायला हवा होता.
तपासात गफलत झालेली आहे.
आता पंचायत अशी झालेली आहे की जर न्यायालयाने म्हटलं असतं, कारण हे सगळे पुरावे आलेले आहेत, यामध्ये तपास बोगस झालेला आहे आणि याचा तपास आता व्हायला पाहिजे, तर काहीतरी घडलं असतं. न्यायालयाने सोडून दिलं आणि म्हणाले की ठीक आहे, तुम्हाला दिला ना न्याय, आणि त्या निकालाला सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली. मग आता पीडितांना न्याय मिळणार कधी, किंवा जो कट झालेला आहे खऱ्या आरोपींना वाचवायचा.
पीडितांना कोणत्या प्रकारचा न्याय मिळणं अपेक्षित होतं?
मला असं वाटतं की खऱ्या गुन्हेगारांना फासावर लटकवणं हा न्याय होता. आता पहा, जो कोणी पीडित आहेत, जी माणसं आहेत, मला खरोखर त्यांच्याबद्दल अतिशय दुःख वाटतं की त्यांची परिस्थिती काय असेल.
हं. बिलकुल.
कोणाचा तरी मुलगा गेलेला आहे, कोणाचा तरी बाप गेलेला आहे, कोणाचा भाऊ आहे, कोणाची बहीण आहे, काही जणांना जन्माचं अपंगत्व आलेलं आहे.
आणि सगळे लोकलमध्ये प्रवास करणारे लोक म्हणजे मध्यमवर्गीय.
साधी साधी माणसं आहेत.
हं.
आणि या मध्यम वर्गाचं एक बघा, आपणही त्याच वर्गाचे आहोत, एक दुःखाची बाब अशी आहे ना की मध्यम वर्गाचा प्रचंड विश्वास व्यवस्थेवर असतो.
हम्म, हम्म.
त्याला वाटतं की ठीक आहे, पोलिसांनी केलं आहे ना. म्हणजे एकोणीस वर्ष ही सगळी भाबडी माणसं ज्यांचा काही संबंध नव्हता, जी या प्रकरणाशी ती भरडली गेली, मारली गेली, जखमी झाली, एकोणीस वर्ष ती या विश्वासावर जगत होती की हे हैवान यांनी पकडलेले आहेत, हे फासावर लटकणार, त्या दिवशी तरी आपल्या मनाला शांती मिळेल, त्या मृतात्म्याला न्याय मिळेल असं त्यांना वाटत होतं.
हम्म. बिलकुल. हम्म.
आणि आता हे सुटल्यानंतर ती मंडळी अस्वस्थ आहे. त्यांना वाटतं की आपल्या त्या माणसाला न्यायच नाही मिळाला, शरीराच्या चिंधड्या उडाल्यात लोकांच्या, काय भावना असतील, का काही ना मुखदर्शन त्याचं घेता आलेलं नाहीये.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आणि आता त्या मंडळींना त्यातल्या बऱ्याच जणांचा आरोपींबद्दल राग ती व्यक्त करतायत. काही मुलाखती मी पाहिल्या, त्यांचा राग बरोबर आहे की त्यांची माणसं गेली आहेत. पण खरं असं आहे की ते त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की यांच्यावरचा राग वगैरे तुम्ही घेताय, खऱ्या आरोपींना सोडलं कोणी? आज यावर एक विशाल जन आंदोलन व्हायला पाहिजे, यावर एखादी पिटिशन व्हायला पाहिजे, सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली गेली पाहिजे.
हम्म.
आणि हे सगळं कटकारस्थान जे तत्कालीन राजकारण्यांनी केलेलं आहे, मी स्पष्टपणे सांगतो, हे राजकारण्यांचं कटकारस्थान आहे, दुसऱ्यात काही नाही.
हम्म.
पोलिसांना तपास करू दिलाच नाही. कदाचित सहाचा तपास आठ मध्ये झाला असताना हा होतो ना तपास, उशिरा होतो. म्हणजे त्यावेळेला राजकारण्यांची तयारी होती की लोकांना सांगायची त्यांची तयारी नव्हतीच की जरा संयम बाळगा, आम्ही करतो आहोत.
हम्म.
आणि अधिकाऱ्यांना त्यांनी हे सांगून काही जणांना पकडवलं. मला मुळात ही शंका आहे की जेव्हा यांना पकडलं या बारा जणांना, त्यावेळेला असं पकडून हे प्रकरण बंद करायचं म्हणून पकडलं की खरे आरोपी त्यांना माहिती होते, वाचवायचं होतं?
हम्म.
मला दाट शंका आहे, कारण हा इंटेलिजन्स त्यांच्याकडे नसेल ही काय मला शक्यता वाटत नाही.
हम्म.
आपले अधिकारी सक्षम होते, हे सगळं होतं, खऱ्यांना वाचवलं गेलं असा माझा ठाम आरोप आहे.
म्हणजे जो दिल्लीचा आरोपी होता त्याला सोडलं, याच्यातून आपण हा निष्कर्ष काढू शकतो की जे आरोपी होते, कल्प्रिट होते, त्यांना वाचवण्याचा उद्देश असू शकतो.
होय, बिलकुल बरोबर. नाही, किंबहुना तुम्हाला आणखी एक सांगतो, यामध्ये पोलिसांच्या दोन कॅम्पमध्ये मारामारी झाली, क्राईम ब्रँच आणि एटीएस.
हम्म. हम्म.
क्राईम ब्रँचचं म्हणणं वेगळं होतं, एटीएसचं म्हणणं वेगळं होतं. आता क्राईम ब्रँचचं म्हणणं वेगळं होतं म्हणजे काय की क्राईम ब्रँचने आपल्या पद्धतीने तपास केला होता, परंतु एटीएसने ज्या पद्धतीने घाईघाईने जाऊन नाकारलं, त्यातही दुसरी बाब अशी आहे, तुम्हाला सांगतो की हे जे भटकळ ही जी कंपनी आहे तिकडची मँगलोरची, रियाज असो, यासीन असो आणि इतर मंडळी असो, याबाबत कित्येक पब्लिक डोमेनमध्ये असं उपलब्ध आहे की जेव्हा त्यांना पकडायला पोलीस गेले तर त्यांना अगोदरच माहिती मिळत होते आणि ते पळून जात होते.
हम्म. हम्म.
हे तर पब्लिक डोमेनमध्ये आहे.
हम्म. हो.
मग माझा प्रश्न आहे की माहिती कोण देत होतं? असं मला अजिबात वाटत नाही की एखादा दुसरा पोलीस अधिकारी हा काही हिंदी चित्रपट नव्हे की तो पोलीस अधिकारी फितूर आहे म्हणून तो काहीतरी फोन करून बातमी देतोय. ह्या बातम्या वरूनच जात होत्या.
हम्म.
म्हणजे ह्याचा याच्यामध्ये थेट राजकारणाचा संबंध होता असं मला वाटतं. त्याशिवाय त्यांना सावध करण्याचं काम केलं कोणी?
हम्म.
हे राजकारण हे कसे पळून जात होते? त्यामुळे मला ठामपणे शंका आहे की इंडियन मुजाहिदीनच्या मॉडेलमध्ये जास्तीत जास्त हे व्हावं. आणि खरं तर याच्यामध्ये दुसराही भाग महत्वाचा, खूप महत्वाचा आहे की इंडियन मुजाहिदीन बंगलोरची, त्यांनी गुण त्यांचे जे हे होते कंत्राटी गुंड म्हणा किंवा कंत्राटी दहशतवादी, हे त्यांनी आणले होते उत्तर प्रदेशातून. पण महाराष्ट्रामध्ये काहीच नव्हतं. महाराष्ट्रामध्ये त्याची पाळंमुळं होती की नाही, कुठेतरी राहिले असतील, काहीतरी केलं असेल. म्हणजे ही जी पाळंमुळं महाराष्ट्रातली खणून काढायचं काम करता आलं असतं, हे कोणी थांबवलं? मग ते कुणाचे कार्यकर्ते होते? ते Marathi भाषिक होते का? Marathi म्हणजे Marathi मुस्लिम होते का? हे सगळंच बघायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे त्यांना वाचवण्यासाठी कुठेतरी झालं का? कारण होतं काय ना की अशी जेव्हा प्रकरणं येतात तेव्हा पोलिसांचे खबरे असतात, त्यामुळे इथल्या काही माणसांची नावं गेली होती आणि अरे च्या आपला माणूस आहे, वाचवा त्याला, मग त्याच्या वरच्यालाही वाचवा आणि प्रकरण दडपा, असं काही झालं काय? आपल्याला खूप याच्यावर विचार करायला लागणार आहे. आणि आज सुद्धा वेळ गेलेली नाही आहे. आज सुद्धा जर त्या काळातली केस डायरी, त्यावेळच्या विविध स्टेशन डायऱ्या काढल्या आणि त्या त्या मंडळींना खोदलं तर अजून सुद्धा महाराष्ट्रामध्ये कित्येक मंडळी सापडतील जी इंडियन मुजाहिदीनच्या जाळ्याचा भाग होती. कारण मी अजिबात मानायला तयार नाही की महाराष्ट्रामध्ये इंडियन मुजाहिदीन एवढ्या कारवाया केल्या आणि सगळंच युपी आणि मँगलोरमधून होत होतं आणि आपले लोक झोपले होते असं मला वाटत नाही. इथल्या लोकांचा निश्चितपणे त्यामध्ये हात होता आणि त्याची चौकशी व्हायला पाहिजे
हं. पण आता हे सगळं प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेलं आहे आणि मुळात जर तपासच बोगस असेल, मुळात तपासामध्ये सावळा गोंधळ असेल, तर जे उच्च न्यायालयात झालं तेच सर्वोच्च न्यायालयामध्ये होणं अपेक्षित आहे.
निश्चितपणे. कारण मुळात सर्वोच्च न्यायालय अपील जेव्हा ऐकतं आहे, स्पेशल लिव्ह पिटिशन होऊन त्याच्या विरुद्ध अपील आता आहे, तर त्या अपिलामध्ये जे काही रेकॉर्ड आहे तेवढंच ऐकणार.
हं. हं.
मुळात उच्च न्यायालयानेच थोडासा हात आखडता घेतलेला आहे, थोडी संयमी किंवा शांत किंवा सौम्य भूमिका घेतलेली आहे.
हं.
आता याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालय एकच बघणार की उपलब्ध पुराव्याच्या आधारे त्यांना शिक्षा दिली जाऊ शकते की निर्दोषताचा निर्णय बरोबर आहे, दोघांपैकी एक बघणार.
हं.
त्यामध्ये हा जो तिसरा अँगल आहे जो आपण आत्ता चर्चेत घेतला आहे, तुमच्या त्या कार्यक्रमात होता, आजही आपण दोघे ते बोलतो आहोत, त्याच्यावर सुप्रीम कोर्टापुढे तो विषयच आज नाहीये.
हं. हं.
म्हणजे हे संपल्यावर तो विषय काढायचा आणि मग त्याने त्यानंतर कोणीतरी याचिका करायची, त्यामध्ये या चौकशीचे आदेश घ्यायचे आणि मग चौकशी होणार.
हं.
म्हणजे मला तर खरोखरच आज वाईट वाटतं की यांचं कसं होतं की जसं आपण आहोत, सहानुभूती आहे, आताचे गृहसचिव असतील किंवा मी त्यांना दोष देत नाही, परंतु आपल्या अगोदर आपले जे पूर्वसुरी आहेत त्या पूर्वसुरींनी त्यांना कसं काय अडकवायचं या हेतूने असे काय प्रकारचं अपील केलं गेलं आहे का? मुळात ते अपील व्हायला नको होतं असं माझं ठाम मत आहे. त्याऐवजी सरकारने चौकशीचा आदेश द्यायला पाहिजे होते, कारण त्या आरोपींविरुद्ध जनक्षोभ आहे हा काही विषय नाही आहे. त्या जनक्षोभाला मार्ग देणं हे राजकीय नेत्यांचं सुद्धा काम आहे आणि ते देऊन खऱ्या गुन्हेगारांना शिक्षा केली तर इतिहासामध्ये भारतात महाराष्ट्रातलं जे सध्याची जे राजवट आहे त्यांचं नाव इतिहासामध्ये जाईल की न्याय दिला. हा न्याय त्या आरोपींना तुम्ही देत नाही आहात तर त्या पीडितांना देताय आणि त्यामध्ये होय त्यांना देताय.
जनतेला न्याय देत आहे.
आणि त्यामध्ये काय होईल की काही आरोपी कदाचित शिक्षा होणार नाही, पण ती पाळंमुळं खोदून काढून जर इंडियन मुजाहिदीन महाराष्ट्रातून संपवली तर त्याचं श्रेय आपल्याला मिळेल. आज जी राज्य राज्यकर्ते आपल्या त्यांनी नक्षलिझम बराच संपवलेला आहे, आपण फार थोपटून घेतो आहोत, कौतुक करतो, ठीक आहे, पण मग इंडियन मुजाहिदीनचं काय? त्याला का सौम्य भूमिका घेतली जात आहे? का त्या जुन्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी का केलं जात आहे? मला खूप याच्यामध्ये प्रश्न पडतात. मी मनातून फार दुःखी आहे, एक वकील म्हणून दुःखी आहे, एक नागरिक म्हणून दुःखी आहे, एक हिंदू म्हणून दुःखी आहे आणि एक या प्रकरणाची व्यक्तिगत माहिती आहे म्हणून सुद्धा मी दुःखी आहे की मी यात काही करू शकलो नाही. कारण खरोखर करण्यासारखं बरंच आहे.
म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये चित्र असं दिसतंय की जे पीडित होते, त्यांचे नातेवाईक होते, त्या लोकांना न्याय मिळाला नाही आणि जे निर्दोष लोक या संपूर्ण प्रकरणामध्ये तुरुंगात गेले त्यांच्यावर तर अन्याय झालाच आणि जे खरे आरोपी होते त्यांना वाचवण्यात आलं आणि याच्या मागे एक संपूर्ण मोठं असं राजकीय षडयंत्र होतं असं संजीवजी म्हणतायत. तर सर्वोच्च न्यायालयामध्ये आता काय होतंय ते आपल्याला पाहिलं पाहिजे. आपल्याकडे मला वाटतं अशा प्रकारची चर्चा करण्याच्या पलीकडे दुसरा पर्याय नाही आहे.
दुसरा पर्याय.
तर संजीवजी, या चर्चेसाठी आपण इथे आलात आणि News डंकासाठी वेळ दिला त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. नमस्कार.